नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण ठाणे टू शिर्डी हा प्रवास केला, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेच. आता या पुढचा प्रवास आपण शनी शिंगणापूरला करणार आहोत. शिर्डी ते शनी शिंगणापूर जाण्यासाठी तुम्हाला शिर्डी बस स्टँडच्या अपोजिट, मंदिराच्या बाहेर सगळीकडेच क्रुझर किंवा टेम्पो ट्रॅव्हलरचे ऑप्शन अवेलेबल आहेत. त्याचे किती चार्जेस होतात ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तुम्हाला तुमच्या बॅग ठेवून शनी शिंगणापूरचा प्रवास करायचा असेल तर एस टी स्टँडच्या अपोजिट मोफत बॅग क्लॉकरूम देखील आहेत, तिथे तुम्ही फ्रीमध्ये बॅग तुमची ठेवू शकता. हे क्लॉकरूम संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू असतं. जर शिर्डीपासून अंदाजे पंच्याहत्तर किलोमीटरवरती शनी शिंगणापूर हे क्षेत्र आहे. तिथे जाण्यासाठी तुम्हाला साधारण दीड ते दोन तास लागतो. येथे shanidev स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. शनेश्वराची मूर्ती पाच फूट नऊ इंच उंचीची आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभात शनिदेवाची मूर्ती मांडली जाते. सुमारे दीडशे वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याच्या स्वप्नात दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हा देव उघड्यावरच आहे का चौथऱ्यावरती आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य आहे. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला shanidev प्रसन्न झाले आणि मग त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. shanidev येथेच वास्तव्य करतात असे मानले जाते. या गावात शनिदेवाचे वास्तव्य असल्यामुळे इथे चोरी होत नाही असे सांगितले जाते. त्यामुळे गावातील घरात घरांनाही कुलपे नाहीत. एवढ्या वर्षात घरातून कधी एक खिळाही चोरीला गेला नाही असे येथील लोक गौरवाने सांगतात. या परिसरात ठिकठिकाणी मंदिर उभारण्याचं काम चालू आहे. मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या परिसरात तुम्हाला बरीच सारी तेल विक्री केंद्र दिसतील. तिथून तुम्ही तेल घेऊ शकता आणि शनिदेवाला वाहू शकता.
मंदिर परिसरात असलेल्या या तेल विक्री कक्षात इथेच पाचशे रुपये पे करून तुम्ही शनिदेवाच्या शिलेला तेल अर्पण करू शकता. प्रति व्यक्ती पाचशे रुपये चार्जेस आहेत तेल वाहण्यासाठी. जर तुम्हाला पाचशे रुपीज पे करून तेल वाहायचे नसेल तर तुम्ही इथे तेल वाहू शकता. याच तेलाचा शनिदेवाच्या शिलेवर कंटिन्यू अभिषेक होत असतो. शनिदेवाचे दर्शन करून शिर्डीला रिटर्न येत असताना हायवेच्या कडेला बरेचसे उसाच्या रसाची दुकानं आहेत. तिथे हमखास बसवाले, क्रुझरवाले स्टॉप घेतातच. मस्त गावच्या वातावरणात उसाचा रस पिण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. इथे भरपूर झोपाळे सुद्धा आहेत. लहान मुलांसोबत मोठी माणसं सुद्धा इथे झोपाळ्यावर बसून आनंद घेऊ शकतात. शिर्डी ते शनिशिंगणापूर हा प्रवास आम्ही क्रुझरने केला. त्याचे आम्हाला पर पर्सन दोनशे रुपीज येण्या जाण्याचे पडले. शिर्डी ते शनिशिंगणापूर ह्या रिटर्न प्रवासाला अंदाजे पाच ते सहा तास लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.